मग तुम्हाला पहिली टाळी भेगडेंना देण्याची गरज काय होती? का तुम्ही पहिल्या स्टेजवरती डायरेक्ट युतीसाठी बोलणे सुरू केली?
किंवा आपल्या राजकीय संघर्षामुळं इतरांना देखील संघर्ष करायची वेळ आणणं ही संस्कृती किंवा हे राजकारण करून माझा तालुका पुढे जाणार नाही.
ज्या आता नगराध्यक्ष होत्या सुरेखा जाधव, त्याने की इथले नगराध्यक्ष आम्ही असून काही उपयोगच नाही, सगळे निर्णय तुम्ही घेतात, कंत्राट कुणाला द्यायचं, टेंडर कुणाला द्यायचं, कोण येणार कोण जाणार सगळं तुम्ही बघतायत. साधी गोष्ट होती, बाळा भेगडे माजी मंत्री राहिलेत, तुम्ही त्यांच्या मागून आलेलेत, आधी ते होते, तुम्ही त्यांना चेकमेट करून त्यांच्या समोर येऊन बसले, लाखांचं लीड घेतलंय. तुम्ही जरी युती करायची म्हटली तरी थोडक्यात भाजपचे लोक तुमच्याकडे येण्यासारखं ते होतं. बाळा भेगडे हे कसं चालून देणार होते? तुम्ही कोणत्या शब्दावरती विश्वास ठेवून दोघंही मुंबईला गेले, आल्यानंतर तुम्ही एक सांगतायत ते एक सांगतायत, आणि सेम केस मावळ विधानसभेला पण झाली होती. तुम्ही एक स्टेटमेंट केलं होतं आणि दुसरं स्टेटमेंट निघालं होतं. आता पुन्हा तीच केस मावळमध्ये होती. तुमचं मुंबईत एक ठरतं, एक तर तुम्ही तिथेच कॅमेरे लावा, काय होतंय ते लोकांना कळेल. तुम्ही जो भाजप नगराध्यक्ष देऊ इच्छितोय, तुम्ही म्हटले त्याच्यावरती एवढ्या साऱ्या केसेस आहेत, कलमासहित तुम्ही वाचून दाखवलं, म्हणजे नाव तुम्ही सांगितलं नाही, त्यांनी अजून उमेदवार जाहीर केला नाही, पण तुम्ही सगळा कानोसा घेतलाय की त्यांचा उमेदवार कोण येणार आहे आणि त्यावरती एवढ्या एवढ्या केसेस आहेत, आणि तुम्ही लोणावळ्याकरांना डायरेक्ट चॉईस दिली की आता तुम्ही ठरवा काय करायचं म्हणून.
कोण उमेदवार आहे भाजपचा की एवढा त्यांनी हट्टा धरलाय? तर त्यांनी मला एक नाव सांगितलं. अरे म्हणलं त्या नगराध्यक्ष असताना राजूभाई जे तिथं नगराध्यक्ष होते चौधरी, त्यांची हत्या केलेला तो व्यक्ती आहे का की ज्याचं नाव घेतात? तर म्हणले हो तोच व्यक्ती आहे.
सुरेखा जाधव आणि श्रीधर पुजारी हे दोन माणसं तुम्हाला नको होते, आणि या दोन माणसं नको म्हणून तुमचं लोणावळ्यामधील जे काही गणित होतं युती आघाडी संदर्भातील, तुमची अट म्हणा किंवा एकच गोष्टीसाठी तुम्ही तगादा लावला, दोन लोक बाजूला ठेवा आणि आपण पुढे जाऊयात, हे खरं आहे?
भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला तरी का निवडून द्यावं?
नमस्कार, मी Vijaya Waman. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्या. विधानसभा लोकसभेमध्ये जसं चित्र होतं तसंच चित्र काहीसं नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये दिसतंय. फोडाफोडी होती, युतीसाठी बोलणं होतंय, मुंबईच्या वाऱ्या होत आहेत आणि या सगळ्यांमध्ये मावळही अपवाद राहिलेलं नाही. लाखाभरांचं लीड घेऊन निवडून आलेले सुनील शेळके सध्याच्या घडीला मावळात चर्चेत आहे, कारण त्यांच्या समोर जे पराभूत झाले त्यांच्या समोरच युतीच्या चर्चा होत आहेत. हे का? सुनील शेळके यांनी बाळा भेगडेंना युतीसाठी मुळात प्रस्ताव दिलाच का? इथंपासून प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात तयार झालेत. या सगळ्या मुद्द्यांवर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत आमदार सुनील शेळके. सर नमस्कार.
नमस्कार.
लाखांचं लीड तुम्ही घेतलं, तुमच्या समोर सगळे भेगडे होते, तुम्ही त्यांना पराभूत केलं, पॅटर्न सेट केला की आता सुनील शेळके म्हणतील ते मावळात घडेल. मग तुम्हाला पहिली टाळी भेगडेंना देण्याची गरज काय होती? का तुम्ही पहिल्या स्टेजवरती डायरेक्ट युतीसाठी बोलणे सुरू केली?
नाही बघा, शेवटी जर माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीनं मी म्हणन तसंच ही जर भूमिका ठेवली तर मावळातला संघर्ष कधी संपणार, हा माझ्यासमोरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर आपण प्रत्येक निवडणुकीला संघर्ष करायचा, <clears throat> गावकीत भावकीत मतभेद निर्माण करायचे किंवा आपल्या राजकीय संघर्षामुळं इतरांना देखील संघर्ष करायची वेळ आणणं ही संस्कृती किंवा हे राजकारण करून माझा तालुका पुढं जाणार नाही. आणि म्हणून मी एक पाऊल नाही तर 10 पाऊल मागे यायचा निर्णय केला. माझ्या पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांना सहकार्याने देखील सूचना केल्या, विनंती केली, <clears throat> आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला एकत्रितपणानं पुढं जाऊ, सामोपचारानं पुढे गेलो तर राज्याचे मुख्यमंत्री आज भारतीय जनता पक्षाचे आहेत, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री आहेत <clears throat> आणि मावळ तालुक्यात हे दोन महत्त्वाचे घटक पक्ष आहेत की ज्यांचं वर्चस्व आहे किंवा त्यांची ताकद आहे. मग त्यात भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि ह्या दोन पक्षातल्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी जर एकत्र यायचा निर्णय केला तर ह्या सगळ्याच निवडणुका सामोपचारानं संपतील किंवा आपण एकत्रितपणानं या तालुक्याला विकास कामांच्या माध्यमातून पुढे येऊ शकतो. आणि म्हणून मी काही दिवसापूर्वी तळेगावमध्ये आपण युती करावी अशा पद्धतीचं आवाहन केलं. तळेगाव होत असताना लोणावळ्यात झाली तर अधिक चांगलं होईल, वडगावमध्ये आपण करूया आणि ग्रामीण भागातल्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी जरी आपल्याला युती करता येईल तर आपण त्या पद्धतीने पुढे जाऊ. कारण मला लोणावळा शहर म्हणत असताना पर्यटन आणि अनेक असलेले प्रकल्प ह्या दृष्टिकोनातून जर मला आणायचे असतील तर मुख्यमंत्र्यांची गरज आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्र्यांची गरज आहे. मग असं असताना आमचा संघर्ष किंवा आम्ही राजकीय मतभेद कायम ठेवून विकास करू शकत नाही. म्हणून आपण जर त्यात मार्ग काढला तर खूप चांगले प्रकल्प आपण लोणावळ्यामध्ये आणू शकतो, तळेगावमध्ये आणू शकतो, वडगावमध्ये आणू शकतो आणि ग्रामीण भागात आणू शकतो. मी विनंती केली होती, आव्हान केलं होतं, आपण संघर्ष बाजूला ठेवू, आपले मतभेद बाजूला ठेवू आणि एकत्रितपणानं सामोपचारानं पुढे जाऊ.
बरं, साधी गोष्ट होती, बाळा भेगडे माजी मंत्री राहिलेत, तुम्ही त्यांच्या मागून आलेलेत, आधी ते होते, तुम्ही त्यांना चेकमेट करून त्यांच्या समोर येऊन बसले, लाखांचं लीड घेतलंय.
तुम्ही जरी युती करायची म्हटली तरी थोडक्यात भाजपचे लोक तुमच्याकडे येण्यासारखं ते होतं. बाळा भेगडे हे कसं चालून देणार होते? तुम्ही कोणत्या शब्दावरती विश्वास ठेवून दोघंही मुंबईला गेले, आल्यानंतर तुम्ही एक सांगतायत ते एक सांगतायत, आणि सेम केस मावळ विधानसभेला पण झाली होती. तुम्ही एक स्टेटमेंट केलं होतं आणि दुसरं स्टेटमेंट निघालं होतं. आता पुन्हा तीच केस मावळमध्ये होती. तुमचं मुंबईत एक ठरतं, एक तर तुम्ही तिथेच कॅमेरे लावा, काय होतंय ते लोकांना कळेल.
नाही, इथून पुढं मी नक्कीच तुमच्या सूचनेचं पालन करील. कुठली चर्चा करताना एकतर पंच असतात ना आपले पूर्वी गावातले, तसे पंच म्हणून आता माझ्याकडचे 10 लोक त्यांच्याकडचे 10 लोक घेऊन पंच कमिटी घेऊन निर्णय करील. परंतु मुख्यमंत्र्यांकडे जाण्या अगोदर 12 ते 15 वेळा मिटिंगा झाल्या आमच्या अंतर्गत. त्यामध्ये आपण नगरपालिका तळेगाव दाभाडे म्हणत असताना आम्हाला किती जागा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, भारतीय जनता पक्षाला किती, हा नंतरचा भाग आला. त्या अगोदर आम्ही समिती म्हणून पुढे चाललो होतो. समिती म्हणून आपण एक संघ पुढे जाऊ, माझा पक्ष बाजूला राहील, तुम्ही तुमचा पक्ष बाजूला ठेवा, वेगळ्या चिन्हावरती आपण गाव म्हणून एकत्र येऊ. त्यावरती बरेच दिवस चर्चा होत गेल्या, बरेच मुद्दे क्लिअर होत गेले. पण शेवटच्या टप्प्यात भारतीय जनता पक्षातल्या नेते मंडळींनी सांगितलं की ना आम्हाला कमळ घ्यावं निवडणुकीला, अशा पद्धतीची सूचना आहे. मग त्याच्यात कमळ जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला जागा किती राहणार, मला जागा किती असणार, नगराध्यक्षपद मला 2.5 वर्ष, तुम्हाला 2.5 वर्ष, हा सगळा फॉर्म्युला मी सांगितलाच. पण त्याच्यात <clears throat> जर कमळ चिन्हावरचा नगराध्यक्ष सुनील शेळकेनं कळाला, अशा पद्धती माझ्या नेत्याला ज्या वेळेला कळालं तर त्यावेळेला मला उत्तर द्यायला काय किंवा मी कशा पद्धतीनं हा निर्णय केला हे सांगू शकलो नसतो. पण निर्णयाला जर जायचं असेल तर तळेगावमध्ये भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरचा नगराध्यक्ष म्हणून उमेदवार युतीचा आपण देत असेल तर त्याच पद्धतीनं लोणावळ्याला देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपण द्यायला पाहिजे. चार भिंतीच्या चर्चा होत असताना होकार झाला ना, ही भूमिका तुमची बरोबर आहे, तुम्ही मांडताय ती ते आम्हाला पटण्यासारखे, पण आपण मुख्यमंत्र्याकडे जाऊ, जागेचा विषय आणि चिन्हाचा विषय घेऊन गेलो होतो. त्यात मग जर हे चिन्ह भारतीय जनता पक्षाला तळेगावला आपण कमळ चिन्ह देत असेल तर लोणावळ्याला घड्याळ चिन्ह देऊ, हा फक्त फॉर्म्युला आपण सीएम साहेबांपर्यंत घेऊन जाऊ. 2 मिनिटातच वेळ दिली <clears throat> CM साहेबांनी आणि 2 मिनिटात मी 3 विषय मांडले, त्या 3 विषयांना त्यांनी तडजोड करून क्लिअर केलं. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलं, सुनील तुमचा प्रस्ताव मला कळाला, पण कमळ चिन्ह हे गोठवणं किंवा तळेगाव नगरपालिकेवरनं कमी करणं ह्याचा मेसेज चुकीचा जाईल, त्यामुळे तुम्ही तसा काही निर्णय करू नकोस. आपण कमळ म्हणून इकडचे लोक घेतील, तू राष्ट्रवादी तुझं घड्याळ चिन्ह घे. मी त्यांना सांगितलं, भाऊ म्हणलं ठीक आहे, पण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो जाहीर केलेला आहे तो भारतीय जनता पक्षाचा आणि त्याला कमळ देणार आहे, तर मला लोणावळ्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ द्या.
पण तू इकडे अडीच अडीच वर्ष केले तळेगावला, म्हणलं मी लोणावळ्याला पण अडीच अडीच वर्ष करेल. पहिले 2.5 वर्ष मला, नंतरचे 2.5 वर्ष भारतीय जनता पक्षाला देतो. सीएम साहेबांनी जे भाजपचे प्रमुख मंडळी होते त्यांना सांगितलं प्रस्ताव योग्य बरोबर बोलतोय तो, त्या पद्धतीने तुम्ही पुढं जा. तर त्यावरती बाळा भेगडे म्हणले की मी चर्चा करतो. मी तिथंच त्यांना लगेच खोडलं, म्हणजे चर्चा करतो म्हणून इथनं वेळ मारून येऊ नका, तुम्ही इथंच निर्णय करा जो काय करायचा तो.
एकंदरीत हे होतच राहणार आहे, पण प्रश्न लोणावळ्यामध्ये एवढाच तयार झालाय की लोणावळ्यात एकही राष्ट्रवादी काँग्रेसचा नगरसेवक नाहीये. जे काही होतं ते सगळं तिथे भाजपाचं होतं.
नाही, असं नाही आहे, पण ठीक आहे.
तुम्ही जो दावा करत होते म्हणजे नगरसेवक नाही, इन the case तुम्ही जेव्हा होते तेव्हा काय तुमच्या शब्दावर काय निवडून आले असतील ते आले असतील, पण सध्या जर तिथे कुठली जागा नाही आणि तुम्ही नगराध्यक्षपद मागतायत आणि त्यामुळे ज्या आता नगराध्यक्ष होत्या सुरेखा जाधव, त्याने की इथले नगराध्यक्ष आम्ही असून काही उपयोगच नाही, सगळे निर्णय तुम्ही घेतात, कंत्राट कुणाला द्यायचं, टेंडर कुणाला द्यायचं, कोण येणार कोण जाणार सगळं तुम्ही बघतायत. मग लोणावळ्याच्या आडून काही वेगळा खेळ होणार होता असा त्यांचा जो आरोप होतोय की तुमचा सरळ सरळ भाव होता की मला पर्यटनाच्या दृष्टीने विकास करायचा आणि त्यासाठी मला तिथे हे पाहिजे.
नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट म्हणजे लोणावळा शहरामध्ये काँग्रेस पक्ष तसा एक प्रमुख पक्ष होता किंवा त्यांची ताकद तिथे जास्त होती, त्या खालोखाल भारतीय जनता पार्टी होती. पण भारतीय जनता पक्षाचे काँग्रेस, शिवसेना एक त्याच्याबरोबर तोडीस तोड होती, असे 3 पक्ष प्रमुख होते. पण स्थानिक पातळीवरती तिथल्या निवडणुका होताना ह्या पक्षांचे चिन्ह घेणारे कमी आणि अपक्षांची संख्या जास्त असायची. आणि मग अपक्ष ज्यावेळेला नगरसेवक म्हणून निवडून येतो त्यावेळेला त्यांना कुठले बंधनं राहत नाही. मग इकडून उडी तिकडे मारायची, वर्षानं 2 वर्षानं तिकडून आली की इकडे उडी मारायची. ज्या ज्या वेळेला समित्याच्या दरवर्षी निवडणुका असतात त्यावेळेला मांडवल्या होतात किंवा कुठलंही काम असेल तर एखाद्या कामाला विरोध करायचा. मग ह्यापेक्षा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती लढू. पहिलं आम्ही आवाहन केलं होतं की आपण सर्व पक्ष एकत्र होऊन लोणावळ्यामध्ये सुद्धा आपण निवडणुकीला सामोरं जाऊ की जेणेकरून एक चांगल्या पद्धतीची मूठ बांधता येईल किंवा आपल्याला एकत्रपणाने पुढे जाता येईल. परंतु काँग्रेसने निर्णय केला की नाही, आम्ही आमच्या चिन्हावरती जाणार आहोत. भारतीय जनता पक्षाचे काही माझे सहकारी होते, त्यांनी सांगितलं ना आम्हाला कमळ चिन्ह घेतोय, ते त्यांनी त्यांचा निर्णय घेतला. मग आम्ही ठरवलं की आपणही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच चिन्हावरती या निवडणुकीला सामोरे जायचं.
तुम्ही जो भाजप नगराध्यक्ष देऊ इच्छितोय, तुम्ही म्हटले त्याच्यावरती एवढ्या साऱ्या केसेस आहेत, कलमासहित तुम्ही वाचून दाखवलं, म्हणजे नाव तुम्ही सांगितलं नाही, त्यांनी अजून उमेदवार जाहीर केला नाही, पण तुम्ही सगळा कानोसा घेतलाय की त्यांचा उमेदवार कोण येणार आहे आणि त्यावरती एवढ्या एवढ्या केसेस आहेत आणि तुम्ही लोणावळ्याकरांना डायरेक्ट चॉईस दिली की आता तुम्ही ठरवा काय करायचं म्हणून.
नाही, काय झालं <clears throat> की मी म्हणजे पत्रकार परिषद झाल्यावरती माझ्या एका पत्रकार मित्राला विचारलं की हे बाळा भेगडेने असं का केलं किंवा तुमचं खरं ठरलं का, अशी आमची एकंदरीत चर्चा चालली होती. मी म्हणलं अरे आमचं खरं ठरल्याशिवाय मी खोट बोलणार आहे का? शेवटी मी एक लोकप्रतिनिधी आहे, जबाबदार व्यक्ती आहे आणि लोणावळाकरांनी मला 18,000ची आघाडी दिली.
मग इथल्या जनाधार माझ्या पाठीमागं असताना मी खोटं बोलणं हे कितपत योग्य आहे? मग जी वस्तुस्थिती होती ती त्याच्यासमोर मांडली आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे बोलताना जनरल विचारलं की कोण उमेदवार आहे भाजपचा की एवढा त्यांनी हट्टा धरला आहे. तर त्यांनी मला एक नाव सांगितलं. अरे म्हणलं त्या नगराध्यक्ष असताना राजूभाई जे तिथं नगराध्यक्ष होते चौधरी, त्यांची हत्या केलेला तो व्यक्ती आहे का की ज्याचं नाव घेतात? तर म्हणले हो तोच व्यक्ती आहे. अरे म्हणलं मग अशा माणसाकरता जर तुम्ही हट्ट धरताय म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती असलेल्या व्यक्तीची ज्यांनी हत्या केली भर नगरपालिकेत आवारात त्या खुर्चीवरती असलेल्या व्यक्तीची, आणि त्याला तुम्ही उमेदवारी देता, ही संस्कृती आहे, हे विजन आहे आपलं. आणि म्हणून मी त्यावेळी माझ्या कालच्या भाषणात मी उल्लेख केला, पण त्याचं नाव जाहीर झालं की नाही अजून मला माहीत नाही. भगवंत करो आणि अशी लोकं जाहीर होऊ नये एवढी प्रार्थना आहे. वैचारिक लढाई असू दे विकासाची किंवा आपण आपल्या काय दृष्टिकोन आहे तो जनतेसमोर मांडून निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे. गुंडागर्दी करणं किंवा वेगळ्या पद्धतीनं राजकारण करणं हे मावळ तालुक्यातल्या लोकांना पटत नाही आणि तेच लोणावळकरांना सुद्धा पटणार नाही आहे. आज हे शहर एक वेगळ्या उंचीवरती जाते. लाखो पर्यटक राज्यातून देशभरातून आपल्या लोणावळा शहरात येतात. व्यापारी बांधव मोठ्या संख्येने आहेत. मग अशा वेळेला आपण त्यांच्यासमोर ज्या वेळेला विजन म्हणून किंवा नगरपालिकेची निवडणूक म्हणून पुढे जातो त्यावेळेला आपली माणसंसुद्धा त्याच पद्धतीची असली पाहिजे.
सुरेखा जाधव आणि श्रीधर पुजारी हे दोन माणसं तुम्हाला नको होते आणि या दोन माणसं नको म्हणून तुमचं लोणावळ्यामधील जे काही गणित होतं युती आघाडी संदर्भातील, तुमची अट म्हणा किंवा एकच गोष्टीसाठी तुम्ही तगादा लावला होता, हे दोन लोक बाजूला ठेवा आणि आपण पुढे जाऊयात, हे खरं आहे?
नाही, मी म्हणजे आमची लोणावळ्याची ज्यावेळेला चर्चा चालायची, मी बाळाभाऊ भेगडे आम्ही किंवा भाजपचे काही मंडळी एकत्र होतो, त्यावेळी मी त्यांना हे स्पष्टपणे केलं होतं की 20-25 वर्ष झालेत तेच लोक नगरपालिकेत आणि त्यांची मक्तेदारी असल्यासारखं किंवा ती नगरपालिका हे जनतेच्या सेवेचं मंदिर आहे, ह्यापेक्षा आम्ही ह्या गावचे बॉस आहोत अशी भावना ठेवून ज्यावेळेला काम करतात आणि काम करण्याबद्दल माझं दुमत नाही किंवा त्या पदावरती आहात म्हणून मला ते दुःख वाटायचं कारण नाही, परंतु तुम्ही ज्या आविर्भावानं वागता किंवा तिथं बसल्यावरती मी म्हणून तेच, मी म्हणून तेच ठेकेदार, आम्ही म्हणून त्यांनाच कामं, आम्ही म्हणून तेच प्रोग्रॅम, कोणाला बोलवायचं मिटिंगला, कोणाला नाही बोलवायचं मिटिंगला, कुठल्या लोकांना अटेंड करायचं, कोणाला, अशा पद्धतीनं करून नगरपालिका चालू शकत नाही किंवा शहरातल्या लोकांना आपण न्याय देऊ शकत नाही. आणि 20-25 वर्ष झाले आता ते काम पाहतायत, म्हणून म्हणजे नवीन कुणाला तरी फ्रेश चेहरे द्या, तरुणांना संधी द्या किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊन इतरांना बरोबर घ्या.
ठीक आहे. जर एक विचार केला लोणावळ्यासाठी, समजा तुम्ही राजेंद्र सोनवणेंना नगराध्यक्षासाठी पुढं केलंय, तळेगाव दाभाडेला संतोष दाभाडे केलेत, गणेश काकडे केलेत, वडगाव मावळचं काय?
वडगावला आमच्या अबोलीताई ढोरेंचं नाव जाहीर केलं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं.
अच्छा, बरं. आता या भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष किंवा सुनील शेळके विरुद्ध भाजप जे काही असेल, या भाजप पण म्हणता येणार नाही, तुम्ही देवीदास कडू आणि सना चौधरी यांच्या विरोधात उमेदवारही देत नाही. तुम्हाला म्हणजे काय तुमची स्ट्रॅटर्जी ह्यावेळेची काही कुणाला समजतही नाही.
नाही, मी तुम्हाला सांगतो ताई, म्हणजे माझा कठीण काळ किंवा जो माझ्यावरती प्रसंग ओढवला होता त्या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाचा विचार नाही केला. त्यामध्ये माझी भगिनी शादान चौधरी असेल, तिची लेक सनाय, ती उभी राहिली. मी ताईला सांगितलं, ताई सणाच्या समोर मी उमेदवार देणार नाही, हाच माझा धर्म किंवा ही माझी एक बांधिलकी. त्याच पद्धतीने देवीदास कडू, माझ्यामुळं त्याला त्रास झाला, वर्षभर त्याला अपमान सहन करावा लागला किंवा कोणी टॉर्चर करणं, जाणीवपूर्वक म्हणजे बाजूला ठेवणं पक्षापासून. आणि तो जे काय आहे एक मैत्रीच्या पलीकडचं माझे त्यांचे कौटुंबिक संबंध आहेत, म्हणून सांगितलं मी देवीदास पुढंसुद्धा कोणी उमेदवार देणार नाही. मला प्रवीण चव्हाण पण आहे वडगावचा, की हे लोक ठाम राहिले, आम्ही महायुती म्हणून तुझ्या मागं उभे आहोत. आणि मग ह्या लोकांना आज उमेदवाऱ्या घेताना किंवा वर्षभर पक्षामध्ये जाताना जो काय माझ्यामुळे त्रास झाला, त्यांनी युतीचा धर्म पाळला म्हणून अशा सहकाऱ्यांच्या समोर उमेदवारी द्यायची नाही. मी माझ्या नेत्याला अजितदादांना पण सांगितलं, दादा काय माझे सहकारी भाजपमधले माझ्यासोबत होते त्यांच्यासमोर उमेदवारी देत नाही. सांगितलं तुला जो निर्णय घ्यायचा स्थानिक पातळीवर तू घेऊन टाक.
बरं, ठीक आहे. शेवटचा प्रश्न, नगराध्यक्ष यावेळी जनतेतून आहे, तुम्ही मावळाचे आमदार आहेत, जिथे जिथे तुमचे नगराध्यक्ष उभे आहेत त्यांना लोकांनी का निवडून द्यावं यासाठी फक्त 5 कारणं सांगा.
भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला तरी का निवडून द्यावं, माझा पहिला प्रश्न आहे. 6 वर्ष मला आता आमदार होऊन पूर्ण झालेत जवळपास. 6 वर्षात मी जी काही कामं शहरामध्ये केलीत त्यांनी मागच्या 25 वर्षात तेवढी दाखवावी मला.
माझा पहिला प्रश्न आहे. पुढचा दुसरा माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला भाजपचे नगराध्यक्ष करून तुम्ही 5 वर्षात काय कामं करणार आणि कुणाच्या हिमतीवरती करणार किंवा त्या कामाची जबाबदारी तुमची काय असणार आहे? मी ठोकपणानं सांगतो, मला आजपर्यंत तुम्ही लोणावळा नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून संधी मिळाली नाही किंवा माझी तिथं कुठली नगरसेवक म्हणून बॉडी नव्हती. हे 5 वर्ष आम्हाला द्या, 4 वर्षानंतर परत मीच मतं मागा त्यांच्याकडे जाणार आहे. त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारायचा अधिकार आहे, तुला नगराध्यक्ष दिला, तुला नगरसेवक दिले, तू काय आमच्या शहराकरता केलं? त्यावेळेला मी दाखवून देईल. वडगावमध्ये नगराध्यक्ष आमच्याकडे 4 वर्षापूर्वी आले. वडगावमध्ये आज आम्ही जर 130-140 कोटी रुपयाची कामं केली. लोणावळा शहरामध्ये नगराध्यक्ष नसताना जवळपास 390-92 कोटी रुपयाची कामं केली. मग अजून चांगली कामं किंवा अजून फंड आणून, अजून चांगले प्रकल्प आणून या शहरांना डेव्हलप करायचं असेल तर आदरणीय अजितदादा या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडनं निधी आणणं, प्रकल्प मंजूर करून घेणं हा अधिकार मला आहे. का तर मी स्थानिक आमदार पण आहे आणि महायुतीचा आमदार म्हणत असताना मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब हे देखील मला तेवढाच जवळ करतात. कुठलंही काम घेऊन गेलो तर ते बाजूला ठेवत नाही, ते देखील चांगल्या कामाला प्राधान्य देणारे व्यक्ती आहे. त्यामुळे माझे दोन्ही बाजूला चांगले संबंध आहेत. मी दोन्हीकडनं दोन हाताने निधी खेचून चांगले चांगले प्रकल्प आणून दाखवील.
मला मावळाचा आमदार केलं, आता एकदा लोणावळा नगर परिषद माझ्या ताब्यात द्या. नाही तुमच्या मनासारखं झालं तर पुन्हा 5 वर्षांनी हेच आमदार तुमच्याकडे मतं मागायला येणार आहेत. आता मावळमध्ये नेमकं पुन्हा भाजप, अजित पवारांचा पक्ष की आणखी काही वेगळं घडतंय हे पाहण्यासारखं असणार आहे. पण लोणावळ्याविषयीचे बरेचसे प्रश्न होते ते क्लिअर कट झालेत. पुढच्या सगळ्या प्रचाराला तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं राजकारण तुम्हालाच माहिती.
आमचं राजकारण आम्हालाच माहिती आहे, पण मावळची जनता सुज्ञ आहे, त्यांनासुद्धा कळतं काय केलं पाहिजे. त्यामुळे मी जनतेच्या विश्वासावरती खूप चांगलं मताधिक्य घेऊन लोणावळ्याचा नगराध्यक्ष, वडगावचा नगराध्यक्ष आणि सर्व टीम विजय करील हा मी तुम्हाला विश्वास आजच्या बैठकीतनं आपल्या या संवादातून देतो.
धन्यवाद.